विश्वगुरु शंकराचार्य दशनाम गोसावी समाज संघटन नाशिक संलग्न दशनाम गोसावी समाज समिती बचाव समिती नाशिक व सिडको दशनाम गोसावी समाज नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवार दिनांक सहा मे रोजी आडगाव नाशिक येथे आद्यगुरु शंकराचार्य जयंती उत्सव कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उत्सवात राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र शिष्य श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज, जे त्र्यंबकेश्वर येथील पंचदशनाम जुना आखाड्याचे अध्यक्ष आहेत, त्यांच्या प्रमुख उपस्थितीत हा उत्सव संपन्न झाला. सातव्या शतकात हिंदू धर्माची पुनर्स्थापना करणारे, हिंदू धर्माच्या पुनरुत्थानाचे जनक मानल्या जाणाऱ्या आद्य शंकराचार्यांची जयंती वैशाख शुद्ध पंचमीला साजरी केली जाते. यंदाच्या वर्षी ती शुक्रवार दिनांक सहा मे रोजी सर्वत्र उत्साहात साजरी केली जात आहे. अखिल भारताच्या एकात्मतेची मूर्ती घडवणाऱ्या अद्वैतवादी वैदिक तत्वज्ञानाची शंकराचार्यांनी भारतखंडाच्या चारही कोपऱ्यात वैदिक धर्माची ध्वजा रोवली. भारताच्या धार्मिक तटबंदी उभारण्याचे ऐतिहासिक कार्य त्यांनी करून दाखवले. अशा या विश्वगुरु शंकराचार्य यांची जयंती नाशिक येथील आडगाव परिसरातील इंद्रायणी लॉन्स येथे दशनाम गोसावी समाज संघटन नाशिक संलग्न दशनाम गोसावी समाधी बचाव समिती व सिडको दशनाम गोसावी समाजाच्या संयुक्त विद्यमाने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचे कृपापात्र शिष्य त्र्यंबकेश्वर येथील पंचदशनाम जुना आखाड्याचे अध्यक्ष श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर स्वामी शिवगिरी महाराज यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी त्यांच्या समवेत आलेल्या अतिथींचा आयोजकांच्या वतीने फेटा बांधून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास मान्यवर म्हणून उपस्थित असलेले बारगाव पिंपरी येथील समाजसेवक दत्ता गोसावी यांचाही सन्मान करण्यात आला व त्यांनीही उपस्थित साधू संत महंत यांचा सन्मान केला. उत्सवात नाशिक जिल्ह्यातील शहर व ग्रामीण भागातून मोठ्या संख्येने दशनाम गोसावी समाज बांधव यांसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
आज इंद्रायणी लॉन्स या ठिकाणी विश्वगुरु शंकराचार्य दशनाम गोसावी संघटन या संस्थेमार्फत या ठिकाणी ॲक्युपंक्चर शिबिर व रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तसेच एक हजार आठ श्री शिवगिरी महाराज यांचं आध्यात्मिक उद्बोधन देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी विश्वगुरु दशनाम गोसावी संघटन जिल्हाध्यक्ष सन्मान्य बाळासाहेब गोसावी, उपाध्यक्ष सन्मान्य मोहनभाऊ गोसावी, तसेच दत्ताभाऊ गोसावी, मदन गोसावी, राजेंद्र गोसावी, त्यानंतर युवा अध्यक्ष योगेश गोसावी, भगवान गोसावी या ठिकाणी उपस्थित आहेत. समाजातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. प्रथमतः या सर्व मान्यवरांचं मी जिल्हा संघटन मंत्री या नात्याने सहर्ष स्वागत करतो, स्वागत करतो, स्वागत करतो. ही संघटना त्या ठिकाणी जानेवारी दोन हजार बावीस या महिन्यामध्ये स्थापन झाली. आदरणीय राष्ट्राध्यक्ष चंद्रकांतजी गोसावी यांच्या मार्गदर्शनाने सन्माननीय बाळासाहेब गोसावी यांनी हा कार्यभार स्वीकारला. सदर संघटनेचं एकच त्या ठिकाणी हेतू आहे व तो हेतू म्हणजे सर्व समाज दशनाम गोसावी समाजाने एकत्रित यावं व एकत्रित येऊन समाजातील ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी त्या ठिकाणी दूर कराव्यात. मग या ठिकाणी वधूवर सूचक असेल किंवा समाजातल्या काही अडीअडचणी असतील, मुलांच्या त्या ठिकाणी भविष्याच्या उद्बोधन शिबिर असतील, तर हे सर्व त्या ठिकाणी दूर करण्याचं काम या संघटनेच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सदर संघटनेचं त्या ठिकाणी आज तागायत पाच मिटिंगा या मासिक झालेल्या आहेत आणि या शिवधाम येथे झालेल्या आहेत आणि प्रत्येक मिटिंगला सर्व सभासद हजर राहून या मिटिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी लोकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
आज सहा मे दोन हजार बावीस रोजी आद्यगुरू जगद्गुरू शंकराचार्य यांची जयंती, आद्यगुरू शंकराचार्य जयंती यांची जयंती दरवर्षी सालाबादाप्रमाणे साजरी केली जाते. पण मागील काही दोन वर्षामध्ये सन दोन हजार वीस आणि दोन हजार एकवीस या कोरोना पॅन्डेमिक कालावधीमध्ये ही आपण साजरी करू शकलो नाही. दोन हजार एकोणावीस रोजी सिडको येथे माऊली लॉन्स या ठिकाणी आपण मोठ्या उत्साहात ही आद्यगुरू शंकराचार्य जयंती साजरी केलेली होती. यानंतर आज सन दोन हजार बावीस रोजी दोन वर्षाच्या कालखंडानंतर आपण या ठिकाणी पुनश्च एकदा आद्यगुरू शंकराचार्य जयंती यांची साजरी करत आहोत. जयंती साजरी करण्याचा मुख्य हेतू हा आहे की गोसावी समाज बांधवांनी एकत्र यावे, एकत्र येऊन आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने कार्य करावे. कार्य करत असताना येणाऱ्या अडीअडचणी तसेच आपल्या नवयुवकांना त्याच्यामध्ये सहभागी कर सहभाग करून घेऊन त्यांनासुद्धा पाठबळ देणे, मार्गदर्शन करणे. तसेच आपण जर बघितलं आद्यगुरू विश्वगुरू शंकराचार्य दशनाम समाज गोसावी संघटन, जसं हे संघटन मोठं आहे त्याचप्रमाणे युवा कार्यकारिणी सुद्धा प्रस्थापित केली गेलेली आहे. युवा कार्यकारिणीला सुद्धा काही अजेंडा देण्यात आलेला आहे की ज्या पद्धतीने युवांनी युवकांनी एकत्र येऊन नोकरीच्या समस्या असेल, रोजगाराच्या समस्या असेल, त्याचप्रमाणे वधूवर या ही पण मोठी एक समस्या आहे, या समस्यांचे निर्मूलीकरण व्हावं याकरिता युवांची सुद्धा एक संघटना स्थापन करण्यात आली आहे.
विश्वगुरु शंकराचार्य दशनाम गोसावी समाज संघटन नाशिक जिल्हा या ठिकाणी एक चार पाच सहा महिन्यापूर्वी हे संघटन स्थापन झालं आणि या संघटनाच्या मा माध्यमातून सामाजिक बांधिलकी, समाजाचं ऋण फेडण्यासाठी आम्ही सर्व संघटन चाळीस बेचाळीस आमचे पदाधिकारी या ठिकाणी सतत समाजाच्या कार्याकरता आम्ही एक मिटिंग, दोन मिटिंग, तीन मिटिंग, चार मिटिंग अशा मिटिंगा घेऊन समाजाचं ऋण फेडण्याचं काम आम्ही या ठिकाणी करायचा प्रयत्न करत आहोत. आज दिनांक सहा पाच दोन हजार बावीस कार्यक्रमाचं आम्ही उत्तम असं ह्या उत्तम असं ह्या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. परंतु आजचा उन्हाळा आणि बाहेर असलेली उष्णतेची ती लाट ह्या कारणाने वेळे वेळेवर समाज ह्या ठिकाणी आलेला नाही. बाबा पण अजून दु दुरून प्रवासाने येत आहे. बाबा आता थोड्या वेळात या ठिकाणी येतील, समाज पण येतील. कार्यक्रम अतिशय चांगला आणि सुंदर रीतीने या ठिकाणी पार पडणार आहे. या संघटनेचं काम करत असताना सामाजिक बांधिलकी या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी आज रक्तदान शिबिर शिबिराचं आयोजन केलेलं आहे. डॉक्टर तासकर म्हणून ह्या ठिकाणी जे ॲक्युपंक्चरचे तज्ज्ञ आहे, पाठदुखी, गुडघेदुखी, मानदुखी अशा सर्व दुखण्यावर ह्या ठिकाणी एक उपचार मोफत स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण चालू केलेला आहे. सामाजिक बांधिलकी ह्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हा उपक्रम राबवत आपण आत्तापर्यंतची आपली वाटचाल या ठिकाणी सुरू झालेली आहे. आपल्या लाभात असलेल्या सर्व विषयांचा लाभ घ्यावा. या ठिकाणी अतिशय मूल्यवान, किमतीवान समाज या ठिकाणी आपल्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात. मी त्यांचे ह्या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि एवढे बोलून माझ्या वाणीला पूर्णविराम देतो.